नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आमच्या कपाशीवरती या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय मावा पडलेला आहे मित्रांनो. आणि त्यासाठीच आम्ही आता दुसरी फवारणी घेतो आताशी. आणि बघा, त्यासाठी मी आता कोणकोणत्या औषध मारतोय ते तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या कपाशीवरती हा मावा पडलेला आहे. हे बघा, भयानक प्रादुर्भाव झाला आहे माव्याचा. आणि मित्रांनो, मावा पडलेला आहे आणि सरकीची तुम्हाला क्वालिटी दाखवते. कपाशी अशी वरतून हिरवी आहे, परंतु मावा पडलेला आहे याच्यावरती. आणि मी सोबत आरोही आलेली आहेत. आणि तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो की बाजूला औषधापासून तू साईडला तिकडे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आणलेलं आहे मी पनामा.
पनामा काय ते?
पनामा घेतलेला आहे. आणि मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे मी एका टाकीला घेणार आहेत 6 ग्रॅम. 6 ग्रॅम वापरणार आहे एका टाकीला. एक चमचा येतो, 6 ग्रॅमचा चमचा आणलेला आहे आम्ही. आणि मित्रांनो, एक आळीचं औषध म्हणून आणलेलं आहे, इमामॅक्टिन आणलेलं आहे. इमामॅक्टिन देखील आम्ही यासोबत वापरणार आहे. म्हणजे दोघं जोडी आज फवारणी करणार आहे कपाशीवरती. कपाशी तुम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. अशा प्रकारे आमची कपाशी आहेत. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही नेमकं कपाशीवरती दुसरी फवारणी नेमकी कोणती करता आणि तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्या भागातून आहात आणि तुमच्याकडे मावा जर पडला कपाशीवरती नेमकी तुम्ही कोणती फवारणी करता, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आम्ही तर आमच्याकडे जालना जिल्ह्यामध्ये जाफरा तालुक्यामध्ये सहसा उलाला आणि पनामा, म्हणजे दोन्हीमध्ये एकच घटक आहे. हे दोन्ही औषध फवारणी करतात मावा पडल्यावरती, मावा आणि तुडतुडे असल्यावरती हे दोघांची फवारणी करतात. ते ठिकाणी तुडतुडे थोडेफार. कपाशी क्वालिटीचं चांगलं हिरवीगार आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. फक्त हे काय वातावरण सध्या असं आहे बघा इकडे आमच्याकडे जवळपास या ठिकाणी 15 ते 20 दिवसांनी या ठिकाणी पाऊस लगातार सुरू आहे. त्यामुळे असा मावाचा या ठिकाणी पडलेला आहे शेतीमध्ये कपाशीवरती. अशी कपाशी आमची. आणि वातावरण आज देखील मित्रांनो या ठिकाणी पाण्याचं आहे, परंतु फवारणी करायची आहे. पंप आणलेला आहे इकडं समोर ठेवलेलं आहे, पण आज कपाशी बघून घ्या म्हटलं. आणि युरियाचा पण आहे, आज खत पण टाकायचं आहे हिला फवारणी केल्यानंतर लगेच. तर खताचा डोस आम्ही आता युरिया घेणार आहे आणि दाणेदार, ते पण मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये समोर. पण आता ही जोडी आम्ही इथे मारणार आहे. इथे पंप आणून ठेवलेला आहे, पंपाद्वारे फवारणी करणार आहे.